Digital P C M C news, सत्याला शब्दाची धार.
माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शारीरिक शिक्षण शिक्षक महामंडळ पिंपरी चिंचवड शाखेच्या वतीने पिंपरी चिंचवड शहरात प्रथमच जिल्हास्तरीय ऑलिम्पिक गेम्स क्रीडा महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. बुधवार दहा जानेवारी ऑलिम्पिक वीर पैलवान मारुती आडकर यांच्या हस्ते पिंपरी अजमेरा कॉलनी येथील डॉक्टर हेडगेवार क्रीडा संकुल येथे ऑलिम्पिया गेम्स क्रीडा महोत्सवाचे उद्घाटन होणार आहे, अशी माहिती महामंडळाचे अध्यक्ष फिरोज शेख यांनी दिली. पिंपरी येथे सोमवारी आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत यावेळी महामंडळाचे संचालक निवृत्ती काळभोर, आकांक्षा फाउंडेशनचे अध्यक्ष तृप्ती धनवटे, महामंडळाचे सचिव महादेव फपाळ, खजिनदार निळकंठ कांबळे, पदाधिकारी मुकेश बिरांजे, राकेश प्रसाद, आशिष मालुसरे, राम मुदगल, राधिका काळे, वैशाली इंदलकर, रेणू शर्मा आदी उपस्थित होते. या उद्घाटन समारंभास आंतरराष्ट्रीय हॉकीपटू अजितेश रॉय तसेच क्रीडा अधिकारी महादेव कासगावडे, दादासाहेब देवकाते, चंबादास स्वामी, अनिता केदारी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. या स्पर्धेविषयी विद्यार्थ्यांमध्ये जागृती व्हावी यासाठी चार जानेवारी ते दहा जानेवारी या कालावधीत शहरातील विविध भागातील शाळांमध्ये क्रीडा ज्योत नेण्यात आली आहे. यामध्ये सांघिक गटात फुटबॉल बारा वर्ष मुले, चौदा वर्ष मुले मुली, बास्केटबॉल दहा बारा चौदा वर्ष मुले मुली, क्रिकेट बारा वर्ष मुले, चौदा वर्ष मुले मुली, हँडबॉल बारा वर्ष मुले, चौदा वर्षे मुले मुली, हॉकी बारा आणि चौदा वर्ष मुले मुली, खो खो बारा चौदा वर्ष मुले मुली आणि लंगडी दहा बारा चौदा वर्ष मुले मुली या स्पर्धा आणि वैयक्तिक गटात मैदानी स्पर्धा कराटे आठ ते चौदा वर्ष मुले मुली, रोप स्किपिंग दहा बारा चौदा मुले मुली आणि स्केटिंग पाच ते चौदा वर्ष मुले मुली या स्पर्धा होणार आहेत. विजेत्या खेळाडू आणि संघांना रोख बक्षीस, स्मृतिचिन्ह, मेडल आणि प्रमाणपत्र देऊन बक्षीस वितरण समारंभात सन्मानित करण्यात येणार आहे. या स्पर्धेचे परीक्षक म्हणून महामंडळाचे मान्यताप्राप्त काम पाहणार आहेत. स्पर्धेत सहभागी होण्यासाठी ऑनलाईन ऑफलाईन सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. ऑनलाईन पद्धतीने नोंदणी करण्यासाठी W W W dot Mahamandal at the rate games dot com या वेबसाईटवर ऑफलाईन नोंदणी करण्यासाठी निवृत्ती काळभोर अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी छत्तीस एकावन्न तेरा किंवा महादेव फपाळ अठ्ठ्याण्णव बावीस एकसष्ट सदुसष्ट एकोणपन्नास यांच्याशी संपर्क साधावा असे आवाहन महादेव फपाळ यांनी केले आहे.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital P C M C news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.